साई पदयात्री आलेले आहेत फॉर्म भरण्यासाठी. मंडळी, ह्या वर्षीची आहे ना फॉर्म भरण्याची सेवा आहे ना मांडवकर माऊली आणि मालाडकर माऊलींकडे सोपवलेली आहे.
साईराम.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत मालाडमध्ये शिर्डी पदयात्रेचा फॉर्म भरण्यासाठी. तर पदयात्रेचा फॉर्म कसा भरला जातो ते तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर तिथे जाऊन आपण साईबाबांचं दर्शनसुद्धा घेणार आहोत. तर चला भांडूपमधून निघूया मालाडमध्ये जायला. आपण आहे ना टू व्हीलरनीच चाललेलो आहोत मालाडला. तर आता आपण पवईला पोचलोय. आपण मालाडमध्ये साईबाबांच्या मंदिरामध्ये पोचलेलो आहोत. तर आतमध्ये जाऊया आणि दर्शनसुद्धा घेऊया बाबांचं. ओ साईराम माऊली.
सारम सारम.
साईराम. साईराम मालाडकर साईराम साईराम.
सारम सारम.
आरती झाली की बाकी आहे?
नाही, बाकी आहे, बाकी आहे.
म्हणजे आरतीच्या टायमावरती आलो आपण.
फक्त एक मिनिट बाकी आहे.
तर चला मित्रांनो, आहे ना आरतीला सुरुवात होते. आपण एकदम टायमावरती पोचलेलो आहोत. थोडीशी आरती घेऊया आणि नंतर मग आपण फॉर्म भरायला सुरुवात करू. हो हर्षद माऊली, साईराम. तर आज आपले सगळे साई भक्त भेटतील सगळे.
तर मंडळी, आमचे साई पदयात्री आलेले आहेत फॉर्म भरण्यासाठी आणि इकडे आहे प्रितेश साईराम, खास विरारवरून आलेला आहे शिर्डीचा फॉर्म भरण्यासाठी. काय काय आणले मग डॉक्युमेंट्स?
काय, PAN card, Aadhaar card, sorry.
Aadhaar card xerox, 2 photo आणि
बस दोन फोटो आणि बस पैसे.
तर भरूया आपण थोड्या टायमाने. आणि हा आहे मालाड पुष्पा पार्क आंबेवाडीमधला Sai Baba चं मंदिर. आणि आपली शिर्डी पदयात्रा आहे ना, मालाड ते शिर्डी ह्या मंदिरामधूनच जाते मित्रांनो. आणि इकडे आहे आपली शिर्डी पदयात्रा जातो ती पालखी. तर पालखीचं सुद्धा दर्शन घेऊया.
तर मंडळी आमची आता आहे ना फॉर्म भरण्याची सुरुवात होते. तर फॉर्म भरण्यासाठी बसलेले आहे मांडवकर सायराम.
साईराम.
तर फॉर्म कसा भरला जातो ते आपण बघूया. तर मांडवकर, आपल्याला फॉर्म भरण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात?
आपल्याला लागतं 2 आधार कार्ड, आधार कार्डच्या 2 झेरॉक्स आणि 2 फोटो, आणि एक फोटो म्हणजे एक आधार कार्डच्या झेरॉक्सचा फोटो आपल्याला इन्शुरन्ससाठी लागतो आणि दुसरा आहे तो आपल्याला मंदिरात किंवा कुठे इमर्जन्सी लागला त्याच्यासाठी एक आपण आधार कार्डची झेरॉक्सची कॉपी ठेवतो आपल्याकडे ट्रस्टीकडे.
ओके ओके, तर चला फॉर्म भरायला सुरुवात. फॉर्म आहे ओम साई मंदिर ट्रस्ट. तर अशा प्रकारे फॉर्म असतो. इथे फोटो येणार ना, आणि इथे आपलं नाव आणि पत्ता.
हां, इथे फोटो, हां, नाव, पत्ता, मोबाईल नंबर, ओळख आणि बुक क्रमांक.
हा कोणाचं नाव टाकलं?
ओळख पाहिजे, ओळख.
सतीश.
चला सतीश गोपाळ बैकर. आता आहेत ना आपले सगळे लाईनीमध्ये येणार आहेत फॉर्म. तर आमचे आता संजय माऊली आलेले आहेत. साईराम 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 साईराम. फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. चालू आहे इकडे, चालू आहे. हो हो. तर मित्रांनो आता आपला नंबर आलेला आहे फॉर्म भरायचा.
विकास माडिगरे
तर आपला इकडे फॉर्म भरलेला आहे.
दे राहून भांडण आता मी जास्त काय भांडण लावून दे आता.
आता फोटो लावायचा आपल्याला, इथे फोटो चिपटो इथे.
ऐकलं का? नाव नाही केलं साईराम या त्या डब्याची एंट्री झाली. कुठं ठेवायचं काय मला कळत नाही आहे ते काय.
प्रवीण बाई, प्रवीण बाई.
मी गेली नाही मला इथे बसल्या बसल्या बाबाने माझं काम आटवून दिलं मला, समजलं? असं दाखवून दिलं. तू बसली आहेस इथे इतके दिवस, तुझी सेवा कर.
आणि मित्रांनो ही पदयात्रेची तयारी आहे ना 2024ची चाललेली आहे, कारण आपली पदयात्रा आहे ना जानेवारी महिन्यामध्ये निघते, पण आपल्याला फॉर्म आहे ना 30 तारीखच्या अगोदर भरावे लागतात सगळ्यांचे.
ते बाबा हे कारवाईला कधी करते ते नवरा उद्या
हे आपल्या पालखीचा रूल्स आहे. काय म्हणत
बरोबर. साईराम.
सारा माऊली, बरोबर आहे ना?
साईराम साईराम साईराम.
तर मंडळी ह्या वर्षीची आहे ना फॉर्म भरण्याची सेवा आहे ना मांडवकर माऊली आणि मालाडकर माऊलींकडे सोपवलेली आहे.
साईराम.
तर त्यांचं ते काम पार पडतायत. आणि आपली ही पदयात्रेची आहे ना तयारी 2024ची आहे, पण आपले फॉर्म आहे ना डिसेंबर महिन्याच्या 30 तारीखच्या आतमध्ये भरले जातात. हे आपल्या ट्रस्टचे रूल्स आहेत.
इन्शुरन्स
हां,
क्लेमसाठी.
इन्शुरन्स वगैरे
सगळे फॉर्म वगैरे भरून आहे ना सगळे प्रोसिजर करावी लागते. तर अजून आपल्याला आहे ना हे एवढे फॉर्म अजून भरायचे आहेत. तर आज किती आपले फॉर्म भरून होणार आहेत ना आपल्या ग्रुपचे ते दाखवतो नंतर. आणि आपल्या मित्रमंडळींचे आहेत ना एकूण 12 जणांचे आहेत ना फॉर्म आपण भरलेले आहेत आणि बाकीचे राहिले ते नंतर येऊन भरतील.
हिरेन. तर आपल्याला हे सगळे आता पदयात्रेमध्ये आपले सगळे मित्रमंडळी भेटतील. तर तुम्हाला आता पुढे शिर्डी पदयात्रेच्या सुद्धा व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर मग आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.